मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, सरस कान्हा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
सर्वांनी भजन करायचं. जाते आणि 2 मिनिटात पुढच्या पात्रासाठी तयार होऊन येते. तोपर्यंत अध्यक्षांनी काय करायचं, मगाशीच माझ्यापाशी निरोप सांगितला, म्हणले एवढा चांगला मेकअप वगैरे करून नटून थटून तुम्ही आलाय इथं, म्हणले आमच्या अयोध्या नगरीत एक नवरदेव तुमच्यासाठी तयार झालाय. आता म्हणलं रात थोडी सोंगलय, म्हणलं आता हे केवढ्यात पडलं. नाही म्हणले आता काय करायचं, आम्ही अयोध्या नगरीवारी तुम्हाला काय माघारी जाऊन देणार नाही, लग्न करायचं म्हणले हिथंच हर हर महादेव, उद्यापासून हिथंच संसार तुमचा चालू. आता लग्नासाठी नवरदेव मात्र त्यांनी बघितलेला मला काय माहित नाही, पण आता जाते लगेच माघारी जाऊन येते. तुम्ही म्हणाला जाते येते कशाला करतीस, थांब की हिथंच. पण खरं सांगू, आता ही बारकी बारकी लेकरं पुढे बसल्यात, ही लेकरं पुढे बसल्यात, आदनं मधनं एखादी जांभळी देतात, देतात का नाही? का देतात? कारण त्यांना सारखी चॅनेल बदलायची सवय लागली. बरोबर आहे का नाही? सारखा टीव्हीला टुक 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 रिमोट घेऊन चॅनेल बदलायची सवय लागली. मग चॅनेल नाही बदलला की पोरं काय करतात, पडल्या पडल्या तिथंच तंगड उतान करून सोप्यावर झोपत्यात. मग ही पोरं झोपून आहेत म्हणून जाते आणि 2 मिनिटात चॅनेल बदलून करून येते. तोपर्यंत कुणीही जागा सोडायची. जर एखाद्यानं जागा सोडली बाई, हा, जर एखाद्यानं जागा सोडली तर काही होऊ शकतं. काहीच अर्थ तुम्हाला परत सांगते, जाते 2 मिनिटात येते, तोपर्यंत सर्वांनी भजन करा. भानुदास एकनाथ, भानुदास
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना, सरस कान्हा तुझ्यासाठी आले बना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले बना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना कान रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी मोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार,
तुझ्यासाठी सोडिला संसार.
माझ्या मना तरी माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी धरिले एकादशी, राहिले उपवासी,
तुझ्यासाठी धरिली एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी.
तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले मी तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले मी तुला गोविंदा.
एका जनार्दनी विनवी ते राधा, शरण आले मी तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना. अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे
काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको अडवू तू गिरिधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको अडवू तू गिरिधारी, अरे कान्हा कृष्ण मुरारी,
नको अडवू तू गिरधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया
रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी. भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.
एकनाथ एकनाथ.
हो,
कशी आहे पोरांना नवरी? छान आहे का नाही? उद्या
जसे काही हेमा मालिनीच जुन्या ह्याच्यातली.
होय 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 हेमा मालिनी. उद्यापासून मला अयोध्या नगरीत नीट राहून देणार ना? तरच लग्नाला तयार होते, नाही तर ह्याला हिथंच सोड चिठ्ठी देते. आता खरं सांगू, माझ्या काही मनात नव्हतं. आता भारुडाला आपला मेकअप बिकअप केला, पहिली गवळण झाली की तुमच्या मंडळाचे अध्यक्ष, काय त्यांचं नाव आहे, चिठ्ठी पडली खाली, मंडळाचे अध्यक्ष गणेश महाराज लिंबोरे. हो, आता त्यांचाच नंबर होता, पण <laughs> गणेश महाराज म्हणले नको, म्हणले आमचं माग टाका, म्हणले दुसरा एक जण तुमच्या,
काय झालं काय त्यांची मंडळी परत घरात घेणार नाही का त्यांना?
होय होय म्हणले, दुसरा एक जण म्हणले लय फिदा झालाय तुमच्यावर. मी म्हणलं देव म्हणलं फिदा होऊ द्या नाहीतर काय पण होऊ द्या, म्हणलं मला काय घेणं देणं नाही. आता म्हणलं माझा विषय लय अवघड आहे. गणेश महाराज कुठे गेलं सांगायचं रे, बर असू द्या. म्हातारे म्हातारे तुला म्हणून सांगते, अगं माझं लय ग शिक्षण झालंय, आपण काय करू. आता ही मध्यस्थी माणसं झाली, भजनातली माणसं आली, म्हणली काय बी कर काय बी कर, पोरगा लय चांगला आहे, तू तेवढं नाही म्हणू नको. पण आता मी त्यांना सांगितलं मी एवढी वेल एज्युकेटेड आहे, म्हणलं माझ्या पण काहीतरी 2-4 अटी आहेत. म्हणले बोल तुझ्या काय अटी आहेत. पोरांनो सांगू माझ्या काय अटी आहेत. पोरगा लाखात, एकुलता, 4-5 एकर, 40-50 हजार, आणि अयोध्या नगरीत त्याचा चांगला 2 मजली बंगला पाहिजे. हा, मग मी असं सांगितलं, मला म्हणले अगं तुला बसायला नाही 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 बाई, आता बंगला आहे म्हणजे त्याच्या खाली 4 चाकी गेलच गेले, त्याच्या उराव बसतीच की, त्याला काय सोडती वे, दामटून दुमटून त्याला चापाटती चांगला आलं.
बसायला काय का चालत फिरणार?
आता काय करते पोरांनो, परत एकदा सगळ्यांनी सांगा, पोरगा कसा पाहिजे? लाखात, एकुलता, 4-5 एकर, 30-40 हजार त्याला, आणि अयोध्या नगरीत त्याचा एवढं सगळं पाहिजे, आणि घरची सगळी मेलेली पाहिजे. आमचे तबलजी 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 म्हणाले, अगं असं सगळं करून शिरा तुला काय भंडारा लावून जेजुरीला सोडायची वय म्हणले घरची सगळी मारून. मी म्हणलं ग बस आता तुम्हाला नाही काय कळत. म्हणलं एवढं सगळं मिळतं, म्हणलं परत सगळ्यांचं करून करून म्हणलं माझं आयुष्य येईल गायला, पण आता मला काय पर्याय नाही. शेवटी पदरात पडलं आणि पवित्र घडलं. पण आता काय सांग,
अगं हे तुझ्या असल्या सांगण्यानं अनाथ आश्रम वाढायला लागले, वृद्धाश्रम.
होय ना?
कोणी सासू सासऱ्याला सांभाळणार?
आज नाही नाही असं नाही करायचं. असं करून कसं जमणार रे, ही धर्माला येणारी ग्लानी. कारण तुम्हाला सांगू, भगवान परमात्म्याचे 10 अवतार झाले. कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपिणी, भक्ता लागे स्तंभ फोडून. परत काय गेलं, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि 10वा अवतार आहे कलंकी. तो 10वा अवतार अजून कोणाला कळाला नाही. कधी कळणार आहे? ज्यावेळेस तुम्ही आम्ही सगळी प्रलयात कुठल्या तरी गावून जाणार आहे. 4 वर्षामागे एक प्रलय आला होता, तुम्हाला माहित असेल. इथं माडातच प्लेट दिलं होतं कोरोनावाल्यासनी. तुम्हाला तर लय बिहा मरणाचं, इकडं जाव का तिकडं जाव बाई, पेशंट कुठनं येतोय का कोण फ्लॅट मधनं पळून जातंय, होतं का नाही बिहा? मग तो प्रलय आला तर तोच म्हणजे भगवान परमात्मा अवतार घेणार आणि सगळ्या सृष्टीचा काय करणार, पापाचा नाश करणार. पण तसं करून जमणार नाही. आपण जर आपल्या आई वडिलांची सेवा केली, कारण मातृदेव भव आणि पितृदेव भव. आता पुढे जाऊया. किरड्याला मी आली तेव्हा सांगितलं होतं, घरी जा, हातपाय तोंड धू, चांगली कपडे घाल, हागून मुतून सगळं उरकून ये. तर अजून तरी हजर झालाय का बघा. कारभारी, ओ कारभारी,
पहिराई काय की बाबा.
अग कारभारी आहे का बोचक तरी आहे ग?
आले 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 आले.
आला आला बाबूराव, आता आला बाबूराव,
आला बाबूराव आता, आला बाबूराव,
आला बाबूराव.
आला बाबूराव आता, आला बाबूराव.
ओ या पुढे या.
जोडीनं उभं राहायचं, जोडी आता एवढी.
नव तुला काय कळे नव्हे नवरी कुठं आहे? ह्याला काय कळ नव्हे नवरी कुठं आहे, कुठं उभं राहावं नाहीतर काय करा.
अगं लाईट गेली तरी दिसल अशी नवरी आहे, गोरी पान.
मग आता असू द्या, कसं का होईना बाई माझ्या रूपावरती भाळलं. आता काय करते काय तुम्हाला काय करायचंय? बारका असलं तरी मी काकव घेईन. हो, तुमच्या बाई अयोध्या नगरीतली गाबडी बी चाबरी आहे त्या. त्यांना काय करायचंय माझ्यापेक्षा बारका आहे उंचीनं म्हणून. असो, मला सांगा पोरांनो काय झालं बाबा? 4-8 दिवसानं आमच्या घरी यायचं आणि आमच्या पप्पासनी म्हणायचं काय बी करा काय बी करा, पण तुमची राधा तेवढी मला द्या. पण आमचं म्हातारा सुद्धा ह्याच्या टोपीला, ह्या जीनच्या पॅन्टीला भाळलं, टी शर्टला भाळलं. तुला वय सोडत असते मी आता. आता आपला हितच हर हर महादेवन, आता हितच गणपती बाप्पा. हा नेहा नेणार नेणार जाताना गाडी टाकून नेणार.
जाताना गाडी टाकून न्या.
नवरा केल्यावर काय सोडून देऊन जमतो? नवचे काळे बघ की किती हसत या.
नव लाजाय काय बारकायच वय लाजत यार, मोठं झालंय लाजू नकोस. कारभारी तुमचं पूर्ण नाव सांगा. हा,
शंभू मुळे.
शंभू. अगं बया बया बया, मुळ्यांच्या घरात दिली वय मला. आता मुळ्यांचं पाळ मुळे ढिलं करते, तवर तवर ह्यांना सुट्टीच देत नाही. पण आता 4-8 दिवसानं यायचं आणि आमच्या पप्पाला बाबा काय म्हणायचं माहितीये का? आव दादा आव दादा हिचन माझं लगीन लावा.
दादा हो दादा हिचन माझ लगीन लावा. दादा हो दादा हिचन माझ लगीन लावा. हिचन माझ लगीन लावा. हो हिचन माझ लगीन लावा. अहो दादा हो दादा हिचन माझ लगीन लावा. दादा हो.
ओ कसं चेक काढलं बघितलं का?
अगं तुला सोडच ना गेलं की हात धरला तर काय.
जणू काय ट्रॅक्टरला ट्रायलीच की जोडली. हो काय माहित चेक काढलंय, पण असू द्या. आता काय करते, पदरात पडलं आणि पवित्र घडलं म्हणून म्हणते लवकरात लवकर नवरदेवाचे मामा नवरीचे मामा उठून पुढे या आणि बामण काका अंतरपाठ धरायसाठी पुढे या. चला लवकर उठा, 2 मिनिटाच्या आत. या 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 अध्यक्ष उपाध्यक्ष या पुढे चला.
लवकर लवकर लावून घे. वराडी मंडळी आलेले, पाहुणे मंडळी आहेर करण्यासाठी उत्सुक झालेली आहे ती. लवकर लग्न लावून घे.
कोण म्हणतंय आणखी त्याला विहार घालती. आन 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 एका एक फ्री, द्वारका सिटी साठी स्पेशल ऑफर. ये ये ये. आता बघितलं का, एवढं चेक काढलं, एवढं चेक काढलं, डायरेक्ट मार्केटला गेलं बाई चांगला मखमली की ग हार घेऊन आलं. टाळ्या वाजवा जोरदार. मंगलाष्टका जरा आमच्या कारभाऱ्याला कळलं अशी म्हणा, त्याच्याकडे बघून तरी छपरीत दिसत या, जरा नीट म्हणा. उग मंगलाष्टिकेत बावचाळ बिवचाळ जायाचं पळून, माझा व्हायचा खेळ. मामा इथं या, या पुढं. काका बामन काका का काय का बो काय ग पळून गेला. हो जरा आता हे माझे मामा आणि हे माझ्या मिस्टरांचे मामा. होय होय होय. पहिलं तर मामांचं ओळख करून देते. मामा नाव सांगा तुमचं. राम महाराज घुसपे. जोरदार टाळ्या वाजवा.
आणि गणेश महाराज लिंबोरे. आता माऊली तुम्हाला सांगते, लग्न झाल्या झाल्या पहिला आमच्या मामांचा 500-500चा आहेर आहे. त्याच्यानंतर ह्या वराडी मंडळी पुढे बसल्यात, महिला मंडळी तुम्ही सुद्धा सर्वांनी आहेर काढायचा. बिना आहेर करता जर एखादी गेली बिली उद्या सकाळी डोक्यात राहणार नाही. आणि माग बसलेली पुरुष मंडळी, इथं बसलेली पुरुष मंडळी उद्या सकाळी घे तांब्या की पळ लागल्याशिवाय राहणार नाही. आनंद चतुर्थी होईपर्यंत फक्त इनकमिंग आउटगोईंग चालू राहील, बाकी काय नाही. असो, आता लग्नाला सुरुवात करूया. आमचे राम महाराज कुसपे, आमच्या कारभाऱ्यांचे मामा. तुम्ही म्हणाल राम महाराज खुसपे करतात तरी काय? मंडळी ध्यान देऊन ऐका, आमच्या राम महाराज खुसपेंना लग्नात त्यावेळेस 32 दात होते. किती? आणि आता फक्त 2 शिल्लक राहिले. तुम्ही म्हणाल एवढा मोठा पराक्रम झाला कसा? झाला कसा? आमची मामीच तशी आहे.
आहे बघ तिथं.
मामी बी पुढेच की बसती या.
पुढे बसले आहे बघ.
आता मामीसाठी टाळ्या वाजवा बाबा एक बार.
खूप छान, खूप छान, खूप छान.
आली बाई आली, माझी मामी आल्यामुळे मला जरा आधार वाटला मला. पण तसं बघायला गेलं का नाही,
कोणतरी तुझ्या बाजूने पाहिजे ना.
होय होय होय, त्या किरड्याकडे बघून आणि मामाकडे बघून काय मला चांगलं वाटत नव्हतं, पण मामीला बघितल्यापासून मला आधार जरा आला. आणि हे आमचे मामा म्हणजे माझ्या आईचे छोटे भाऊ हो. आणि ह्यांच्यापेक्षा एक मोठा भाऊ होता, तो म्हणजे जॉर्ज बुश. पोरांनो काय जॉर्ज बुश हल्ल भुस करते ती काय ग असो. आणि हे आमचे मामा, मामांचं नाव काय? गणेश महाराज लिंबोरे. तुम्ही म्हणाल गणेश मामा काय करतात? गणेश मामा आमचे दुबईला असतात.
तिथं काय करते?
दुबईला? आणि काय सांगू तुम्हाला, रात पुरायची नाही एवढी मोठ्या आमच्या मामाची इकडे. सांगू किती सांगू किती, काय वानू कीर्ती न पुरे ही वाणी, असा माझा मामा आहे. तुम्ही म्हणाला ग एवढं बोलतीस मामा करतो तरी काय मामा? आमचं दुबईमध्ये काय करत्यात बया, मामाने आधीच की ग हात जोडलं. पण मामा काळजी करू नका, तुम्ही माझं मामा आहे, तुमची लय काढणार नाही. आमच्या मामांचा काय आहे सांगू का, दुबईमध्ये चपल्या सांधायचा बिझनेस आहे. आता सर्व वराडी मंडळी जमली का? गायला वासरू सोडलं का? तुळशीला पाणी घातलं का? सर्वांना अक्षदा मिळाल्या का? सर्वांनी आहेरवर काढला का? हा, आता एक लक्षात ठेवायचं, जरी कुणाला माग अक्षदा आल्या नसल्या तरी कुणी दगड माती चपल्या फेकून मारायच्या. लग्न लागल्यावर भारूड द्या, आहेर द्या, तवर जरा गप बसा. आता लग्नाला सुरुवात करूया. मामा जरा वर धरा बघतो या.
स्वस्ती.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विना सेवनं लेण्याद्री
गपरड गपरड गपरड.
वर धरा बघतो या.
ईश्वरं ग्रामे गणपती मंगलं शुभमंगल सावधान.
राजा भीम मरयो रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुणानुपनवरा कोणास मी देईजे आता
ए वासके.
एक विचार श्री कृष्ण नवरा त्याची सम रूप मने रुक्मा पुत्र वडील त्याची पुसणे पुऱ्या शुभ मंगल शुभ लग्न.